प्रिया इकडं साक्षीकडे येत, साक्षी एवढं काय काम काढलंस? आणि हे बघ, तू मला बोलवलं आणि बोलवल्या बोलवल्या मी लगेच येईल असं होणार नाही हा, कारण मी आता बिझी असते. तर त्यावरती साक्षी बोलते, हो का, एवढी काय महत्त्वाची कामं असतात गं तुला? आणि मी तुला महत्त्वाची माहिती दिली होती त्याचं काय झालं? तर प्रिया बोलते, कोणती महत्त्वाची माहिती? तर साक्षी बोलते, अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल शोधली का तू ती फाईल, त्याचं काय झालं? तर प्रिया बोलते की ती फाईल अर्जुनच्या ऑफिसमध्येच आहे आणि मी त्या गोरेबाईला कामाला लावलं आहे. आणि तू काय गं, तू मला दिलीस ना माहिती, मग तुझं काम संपलं. आणि तसंही तुझं त्या अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजशी काय संबंध आहे? तर साक्षी बोलते, तुला साधं काम दिलं होतं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायची, तर ते साधं कामसुद्धा तुझ्याकडून झालं नाही. गेले वर्षभर तू तेच काम करते आहेस. जर मी सांगितलेलं काम तू केलं नाहीस ना, तर लगेच प्रिया साक्षीवर धावून बोलते, बोलते ए ए नाहीतर काय गं, नाहीतर काय करशील? आता महिपत तिकडून फोनवर बोलत येते जसं काही प्रियाला लागलं पाहिजे. नाही नाही, त्यांनी जर आपलं काम नाही केलं ना तर त्याचे हातपाय तोडून टाक. नाही, त्याने आपलं काम करायलाच पाहिजे. जर त्याने आपलं काम नाही केलं ना तर त्याचे सरळ हातपाय तोडून टाक. अरे नाही ऐकत तर त्याचे हातपाय तोडून टाक, दे चुरा करून फेकून, आणि त्याचे हाडं पण नाही सापडले पाहिजे. तर लगेच साक्षी प्रियाकडं बघून अशी हसते आणि प्रिया खूप घाबरतीये बरं का. आता महिपत फोन ठेवतो आणि प्रियाकडे बघून बोलतो, तुला माझ्या लेकीने काम सांगितलं होतं, केलंस का तू काम? तर प्रिया हा नाही मान हलवते. तर महिपत बोलतो, तुला नसल जमत तर तसं सांग, आम्ही दुसरा रस्ता शोधू आणि पहिला रस्ता उडवून टाकू. आणि तिच्याकडे तो गन दाखवतो. प्रिया बोलते, ओ काय करताय, घाबरवताय का मला? नाही नाही, मी चालले, मी शोधते काम, मी करते तुमचं काम, मी शोधते फाईल, असं प्रिया घाबरून बोलते. तर त्याच्यानंतर साक्षी बोलते की आता तर अर्जुनचं लायसन्ससुद्धा रद्द झालं नाही, आता तो चवताळून उठेल आणि सगळ्यात आधी तो आता खुनाचा तपास सुरू करेल, आता तो माझ्या पाठीमागे हात धुवून मागे लागेल. तर महिपत बोलतो की सगळ्यात आधी तो साक्षी खुनाच्या दिवशी कुठे होती हे शोधून काढायचा प्रयत्न करेल. आणि महिपत बोलतो, हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल ना तर आपल्याकडे एक मोठा बॉम्ब आहे. कोणता बॉम्ब? तर लगेच साक्षी बोलते की अर्जुन आणि सायलीची कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. तर महिपत बोलतो, जा आणि फाईल शोधून आण. आता इकडे दुसरीकडे ऑफिसमध्ये अर्जुन आणि चैतन्य डिस्कशन करत असतात. तर तिकडनं गोरेबाई येतात आणि गोरेबाई बोलतात की सर, तुम्ही SK मर्डरची फाईल मागितली होती ना, तर त्यांनी ती फाईल आपल्याकडून काढून घेतली होती, पण त्यांचा मला फोन आला होता बरं का. तर अर्जुन बोलतो की येस, मला माहीत होतं हे सगळं असंच घडणार आहे. आणि इकडे प्रिया आता गाडीत बसलेली असते आणि ती खूपच घाबरलेली असते. तर ती मनात बोलते की हे महिपत आणि साक्षी एकतर मला घाबरवत तरी असतात, नाहीतर मला धमकावत तरी असतात. आता मला काहीही करून ही फाईल शोधावीच लागणार आहे. सगळ्यात आधी आता त्या गोरिनीला फोन करते अशी बोलते आणि ती गोरेबाईला फोन करते.
तर तिकडे गोरेबाईला फोन येतो आणि गोरेबाईचा फोन नेमका अर्जुनच्या समोरच टेबलावर असतो आणि गोरेबाईच्या फोनवरती फोन वाजल्यानंतर नाव येतं कटकटीबाई. तर अर्जुन बोलतो, ओ गोरेबाई, तुमचा फोन वाजतोय. कटकटीबाई? चैतन्य बोलतो, अहो गोरेबाई, कटकटीबाई असं कोण नाव सेव्ह करतं का? तर गोरेबाई बोलते की अहो, माझी घर मालकीण आहे ना, ती खूप कटकट करते, म्हणून मी तिचा नंबर कटकटीबाई असा सेव्ह केला आहे. आणि ती बोलते, मी आलेच आणि फोनवर बोलायला बाहेर जाते. आणि प्रिया बोलते, काय हो गोरेबाई, फोन उचलायला एवढा काय टाईम लागतोय? तर गोरेबाई बोलते, अहो मॅडम, मी कामात होते. तर प्रिया बोलते, अशी उलट उत्तरं द्यायची नाही तर मला, मी काही त्याचे पैसे मोजत नाही तुम्हाला. तर गोरेबाई बोलते की तुम्ही मला जास्तीचे पैसे हवे होते ते कुठे दिले? तर प्रिया बोलते की अशी उद्धट उत्तरं द्यायचे नाही तर मला, मी तुम्हाला फाईल शोधायला सांगितली होती, त्याचं काम कुठवर आलं? तर गोरेबाई बोलते, अहो फाईल इथेच आहे, सरांच्या केबिनमध्येच फाईल आहे, मी शोधते आहे फाईल. तर प्रिया बोलते की फाईल शोधली नाहीत ना तर तुमची नोकरी कशी जाईल हे मी बरोबर बघते आणि काम नाही झालं ना तर तुम्हाला त्याचे पैसेसुद्धा मिळणार नाहीत, असं म्हणून प्रिया फोन ठेवते. आणि प्रिया बोलते की हिच्याकडून काही होणार नाही, मलाच आता ती फाईल शोधायला जावे लागेल. आणि इकडे चैतन्य आणि अर्जुन बसलेले असतात, तेवढ्यात तन्वी येते आणि तन्वी बोलते की हाय अर्जुन. तर त्याच्यानंतर तिला पाहून चैतन्याचं तोंड कसंबसं होतं. तर अर्जुन बोलतो, तन्वी तू? तर तन्वी बोलते की अरे, मी तुझी जुनी मैत्रीण आहे ना, मग मैत्रिणीचं स्वागत करण्याची ही कोणती पद्धत आहे? आणि बोलते, मला बाबांकडून बार काउन्सिलचं समजलं रे, म्हणून मी लगेच आले. तर चैतन्य बोलतो, रविराज सरांनी तुला बार काउन्सिलचं सांगितलं का गं? तुला तुझ्या बेस्ट फ्रेंडने नाही सांगितलं का? तर ती समजते. तर ती लगेच बोलते की कोण, साक्षीने? साक्षी माझी कधीच बेस्ट फ्रेंड नव्हती. नाही म्हणजे ती आमच्या दोघींमध्ये मैत्री होती, पण जेव्हा महिपत डेंजर माणूस आहे समजल्यापासून मी तिच्यासोबतची मैत्री तोडली रे, अशी प्रिया बोलते. मग आता चैतन्य बोलतो, हां म्हणजे तुला शॉक बसला असेल ना? तर अर्जुन लगेच बोलतो, अरे चैतन्य, ती माझी जुनी मैत्रीण आहे आणि ती मला इथे भेटायला आली होती. आता झालं तिचं भेटून झालं ना, मग जा आता, ये आ, असं तो बोलतो. पण ती चिकटी ती कसली निघते तिथून. तर अर्जुन लगेच बोलतो, अरे चैतन्य, चल आपण समोर कॅफेमध्ये जाऊन पास्ता खाऊया, मला खूप भूक लागली आहे, इथे राहून ना माझा श्वाससुद्धा गुदमरतोय, चल जाऊया आपण. तर चैतन्य बोलतो, हां हां चल. तर आता अर्जुन आणि चैतन्य निघणार, पण अर्जुन तिथून त्याच्या ड्रॉवरमधून ड्रॉवरची चावी आणि गाडीची चावी वरती काढून ठेवतो. तर ते प्रियाचं त्याच्या चाव्यांकडे आणि ड्रॉवरकडे बारीक लक्ष असतं. आणि ती तिथं टेबलवरती ठेवलेली चावी पाहून लगेच प्रिया अर्जुनला मिठी मारते आणि चावी गपकन हातामध्ये उचलते. चैतन्य तिच्याकडे पाहतच राहतो. तर ती लगेच अर्जुनला मिठी मारून बोलते की अर्जुन, मला माहिती आहे रे तुला ह्या सगळ्यामध्ये किती त्रास होत आहे ते, पण तू काळजी करू नको, ह्या सगळ्यामध्ये मी तुझी साथ कधीच नाही सोडणार. तर अर्जुन तिला असा पाठीमागे धक्का देतो आणि पाठीमागे सरकवतो.
तर तो तिला बोलतो, तुला माझी काळजी करण्याची गरज नाही, माझी काळजी करायला माझी अख्खी फॅमिली माझ्यासोबत आहे आणि मुख्य म्हणजे माझी बायको मिसेस सायली माझ्यासोबत आहे. तो असं तिला बोलतो. मला तुझी गरज नाही आहे, चल निघ इथून, असं अर्जुन तिला बोलतो आणि तो त्याच्या गाडीचीच चावी तिथून उचलतो. तो तिथे ड्रॉवरच्या चावीकडे लक्ष देत नाही आणि तो तिथून निघून जातो. प्रिया मात्र तिथेच उभी असते. तर अर्जुन पाठीमागे वळून बोलतो, काय गं प्रिया, तुला इथेच थांबायचं आहे का? का तुला माझ्या ऑफिसची साफसफाई करायची आहे का? पण माझ्या केबिनमध्ये मी नसताना मला कोणी आलेलंही आवडत नाही. तर प्रिया बोलते की हो, मी चाललेच आहे, असं म्हणून ती अर्जुनच्या समोर बाहेर यायचं नाटक करते आणि साईडला लपून बसते. तर तिथून अर्जुन आणि चैतन्य दोघेजण निघून जातात. तर अर्जुन आणि चैतन्य तिथून गेल्यावर लगेच परत प्रिया गपकन आतमध्ये येते अर्जुनच्या केबिनमध्ये आणि शोधाशोध सुरू करते. तर अर्जुन गेल्याचं पाहून गोरेबाईसुद्धा अर्जुनच्या केबिनमध्ये येते आणि फाईल शोधायला सुरुवात करते आणि दोघींचाही तोच उद्योग सुरू असतो. दोघी फाईल शोधाशोध करत असतात आणि गोरेबाई पटकन प्रियाला पाहतात तर ती ओरडणार, तेवढ्यात प्रिया तिचं तोंड दाबते आणि बोलते, ओ ओरडताय कशाला, मीच आहे इथे. आणि ती गोरेबाईच्या तोंडावरचा हात काढते आणि गोरेबाई बोलतात, मॅडम तुम्ही इथे काय करतायत? त्यावरती प्रिया बोलते, तुम्हाला दिलेलं काम धड जमलं नाही, मग तेच करायला आली आहे. तर त्याच्यानंतर गोरेबाई बोलतात की अर्जुन सर इथे नाहीत, त्यांना त्यांच्या केबिनमध्ये कोणी आलेलं आवडत नाही. तर प्रिया बोलते की माहिती आहे गं मला, आणि आता माझ्याकडे ड्रॉवरच्या किल्ल्यासुद्धा आहेत, आता तू निघ. आता तेवढ्यात पिऊनदादा येतात आणि पिऊनदादा बोलतात की मॅडम तुम्ही इथे काय करतायत, पण अर्जुन सर तर इथे नाही आहेत. तर गोरेबाई बोलते, हो मी त्यांना तेच सांगत होते की मॅडम तुम्ही बाहेर जा, की सर इथे नाही आहेत. तर त्याच्यानंतर पिऊनदादा बोलतात की मॅडम प्लीज तुम्ही वेटिंग रूममध्ये थांबा ना. तर प्रिया बोलते की मी जाणार नाही, मी इथेच थांबणार आणि जा माझ्यासाठी कॉफी आण जा. तर त्याच्यानंतर पिऊनदादा बोलतात, अहो गोरेबाई तुम्ही सांगा ना यांना, अर्जुन दादा ओरडतील हो माझ्यावरती. तर त्याच्यानंतर गोरेबाई बोलतात, हो तुम्ही वेटिंग रूममध्ये थांबा, तुम्ही बाहेर या. तर त्याच्यानंतर प्रिया बोलते की नकोय मला तुमची कॉफी, ठीक आहे जाते मी, आणि असं म्हणून प्रिया तिथून निघून जाते.